क्रिकेट विश्वात बॉलिंगने छाप पाडलेल्या युजवेंद्र चहलचे देशभरात अनेक चाहते आहेत. तसेच युजवेंद्र चहल या नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टींमुळे चर्चेत असतो. मात्र आता युजवेंद्र चहल पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मात्र यावेळी तो पर्सनल आयुष्यामुळे चर्चेत आला. कारण आता टीम इंडियाचा लेग स्पिनर युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांच्या नात्यात कटुता निर्माण झाल्याच्या चर्चा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. कारण चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा या दोघांनीही इंस्टाग्रामवर एकमेकांना अनफॉलो केलं. तसेच इतकंच नाही तर युजवेंद्र चहलने पत्नी धनश्रीसोबत पोस्ट केलेले सर्व फोटो देखील डिलीट केले आहेत. तसेच धनश्रीनं आतापर्यंत चहलला अनफॉलो देखील केलं आहे, पण त्याच्यासोबतचे फोटो मात्र तिने डिलीट केलेले नाहीत. अशातच आता मिळालेल्या माहितीनुसार या दोघांचा घटस्फोट आता अटळ असल्याचं दिसून येत आहे. मात्र त्याबाबतची औपचारिकता घोषणा अद्यापही होणे बाकी आहे. मात्र या दोघांच्या घटस्फोटाचं नेमकं कारण अद्याप देखील अस्पष्ट आहे. पण त्यांनी आता स्वतंत्रपणे आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. धनश्रीनं दोन हजार तेवीसमध्ये चहल हे आडनाव तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हटवल्यानंतर घटस्फोटाच्या चर्चांना सुरुवात त्यावेळीच झाली होती. मात्र त्यानंतर युजवेंद्र चहलनं न्यू लाईफ लोडिंग अशी इंस्टाग्राम स्टोरी देखील शेअर केल्यानंतर लगेच धनश्रीनं इंस्टाग्रामवरून चहल हे आडनाव काढण्याची कृती केली होती. मात्र त्यानंतर युजवेंद्र चहलनं स्वतंत्र पोस्ट लिहित घटस्फोटाची चर्चा देखील फेटाळली होती. तसेच त्याचबरोबर त्याच्या आणि धनश्रीबद्दलच्या नात्यांबाबत पसरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील त्यांनी त्याच्या फॅन्सना केलं होतं. धनश्री वर्मा आणि युजवेंद्र चहलनं अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी लग्न केलं होतं. धनश्री ही एक बेस्ट कोरिओग्राफर आहे. तिने झलक दिखलाजा इलेव्हन सीझनमध्ये धनश्रीनं तिची लव्ह स्टोरी शेअर केली होती. याशिवाय लॉकडाऊनमध्ये सर्व जग बंद होतं, त्यावेळी घरी बसून कंटाळलेल्या युजवेंद्र चहलनं मला डान्स शिकवण्याची विनंती केली होती. तसेच त्यानं सोशल मीडियावर माझे अनेक व्हिडिओ देखील पाहिले होते. त्यानंतर त्यानं एके दिवशी मला डान्स शिकवण्याची विनंती केली होती. मी त्यांची विनंती मान्य केली असं धनश्रीनं एका मुलाखतीत सांगितलं होतं. मात्र आता युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा खरंच घटस्फोट घेणार का याकडे सर्व चाहत्यांचं लक्ष लागलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.